अरुन का का माजी आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती लवकर बरी व्हावी यासाठी नागापूर ग्रामस्थांच्या वतीनं श्री चक्रधर स्वामी मंदिरात भगवद्गीता पाठ व महारती संपन्न झाली यावेळी हरिभक्त परायण श्याम महाराज बेडकर माजी नगरसेवक राजेश कातोरे दत्ता पाटील सप्रे उद्योजक संजय चव्हाण साहेबराव सप्रे माजी सरपंच दत्ता पाटील सप्रे यांच्यासह मान्यवर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते नागपूर येथील श्री चक्रधर स्वामी मंदिर आणि माजी आमदार अरुण काका जगताप यांचं अतूट नातं असून परमपूज्य कैलासवासी वालेराज बाबा बिडकर यांच्याशी स्नेहाचे संबंध माझे आमदार अरुण काका जगताप यांच्या धार्मिक कार्यामुळे श्री चक्रधर स्वामी मंदिराची एक आध्यात्मिक केंद्र म्हणून ओळख निर्माण झाली त्यांच्या तब्येतीस लवकर सुधारणा व्हावी यासाठी नागापूर ग्रामस्थांच्या वतीनं प्रार्थना करण्यात आली चक्रधर स्वामी मंदिर नागापूर या ठिकाणी आज आपल्या शहराचं नेतृत्व तसेच जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय अरुण काका जगताप यांच्या प्रकृती स्वास्थ्याबद्दल या ठिकाणी नागापूर ग्रामस्थ आणि चक्रधर स्वामी मंदिर स्थापन यांनी या ठिकाणी काकांच्या प्रकृतीला आराम मिळावा काका लवकर सक्रिय व्हावे या निमित्त या ठिकाणी महाआरती आणि भगवद्गीतेच्या पाठाचं या ठिकाणी अवलोकन ठेवलेलं होतं तर या ठिकाणी काकांचा स्नेह गेल्या चाळीस वर्षापासून होता या मठाचे मठाधिपती कैल कैवल्यवासी बाबा आंबेडकर आणि काका यांचं अतुट असं नातं होतं काकांनी नागापूर ग्रामस्थावर अत्यंत जिव्हाळ्याचे प्रेमाचे आणि मायेचे संबंध ठेवले होते काकांच्या प्रकृती स्वास्थ्याला वासियांच्या वतीनं सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहून काकांना आराम मिळावा काका पुन्हा या मंदिरात यावे काकांच्या हातून या ठिकाणी आरती व्हावी आणि काका नगर शहराच्या जिल्ह्याच्या राजकारणात पुन्हा सक्रिय व्हावे या निमित्त आम्ही या ठिकाणी आरतीचं आयोजन केलेलं होतं चक्रधर स्वामींच्या कृपेने कैवल्यवासी बाबांच्या कृपेने काका लवकर बरी होतील अशी या ठिकाणी सर्वांच्या वतीने प्रार्थना करण्यात आली आहे